या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. सिन्नर शहरातील पुरातन अशा बारादारी ठिकाणाचे सिन्नर नगर परिषदेने नूतनीकरण केले आहे. शहरातील दशक्रिया विधी पार पाडण्याचे हे एकमेव ठिकाण असल्याने या ठिकाणी रोज शेकडो नागरिकांचा राबता येथे राहतो. पुरेशा सुविधा नसल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणाचे नूतनीकरण तसेच विविध सुविधा निर्माण करण्यात आल्याने नागरिकांनी या कामाचे स्वागत केले आहे. नागरिकांना या ठिकाणी बसण्यासाठी प्रशस्त जागा, निवारा शेड निर्माण करण्यात आली आहे. एकाच वेळी सुमारे 400 ते 500 नागरिक बसू शकतील अशी सोय करण्यात आली. तसेच महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृह तयार करण्यात आले आहे. तर महिला व पुरुषांना स्वतंत्र आंघोळीसाठी सुविधा निर्माण करण्यात आली आहे. या सुविधा उपलब्ध झाल्याने एकाच वेळी 4 ते 5 दशक्रिया विधी सुरळीत पार पडणार आहे. या कामासाठी नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक प्रमोद चोथवे आदींसह सत्ताधारी नगरसेवकांनी मेहनत घेतली असून या कामासाठी सुमारे 15 लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात आला. येथील गैरसोयींबाबत अनेक तक्रारी येत होत्या. त्याचाच विचार करून या सर्व सोयी सुविधा पुरवण्यात आल्या असल्याचे नगराध्यक्ष किरण डगळे यांनी SN न्यूजशी बोलताना सांगितले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहरातील दशक्रियाविधीचं ठिकाण, ज्याला आपण बारादरी म्हणतो, त्या ठिकाणचं नूतनीकरण करण्यात आलं. कारण की बघितलं गेलं तर उपनगरांची वाढ झाली आहे, सिन्नर शहराची वाढ झाली, त्या ठिकाणी दशक्रियाविधीचं ठिकाण होतं ते जागा कमी पडत असल्यामुळे की भविष्याच्या हिशोबाने, लोकांना होणाऱ्या अडचणीच्या हिशोबाने त्या ठिकाणी एक मोठं असं सभागृह बांधण्यात आलं आहे की लोकांना होणारी अडचणी त्या दूर होईल. आणि हे करत असताना त्या ठिकाणी महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, त्यांना बाथरूमची सोय, टॉयलेटची सोय त्या ठिकाणी करण्यात आली आहे. या परिस्थितीत सिन्नर शहराचा वाढता विस्तार बघता ते एक ठिकाण कमी पडत होतं आणि हे ठिकाण उपलब्ध करून देण्यासाठी सर्व सहकारी आमचे आहेत. हेमंत नाना असेल, हेमंत काका चोथवे असेल, शैलेजी नाईक, आमचे भगत मॅडम आहेत, त्या ठिकाणचे सर्वच नगरसेवकांनी पुढाकार घेऊन ते शेड उभारलं आहे. नक्कीच त्या परिसरासाठी एक शोभनीय गोष्ट उपलब्ध झाली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.